सर्वांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत भगवान श्री दत्तात्रेयांच्या दिव्य जन्मकथेविषयी. भगवान दत्तात्रेयांची कथा सुरू करण्यापूर्वी एकच प्रार्थना, श्री गुरुदत्तांची कृपा आपल्या सर्वांवर सदैव राहो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना आहे. चला तर मग सुरुवात करूया दत्त जन्माच्या अलौकिक कथेला. ही कथा केवळ भक्तीने परिपूर्ण नाही, तर पतिव्रता धर्म, सत्य, तपश्चर्या आणि देवाची कृपा यांची अद्भुत सांगड आहे. ऋषीश्रेष्ठ अत्रिमुनींची धर्मपत्नी साध्वी अनुसूया. जगात पतिव्रता म्हणून जेथे जेथे उदाहरण दिले जाते तेथे त्यांचे नाव अतिशय आदराने घेतले जाते. पतीची सेवा, आश्रमातील अतिथींचं आदरातिथ्य सर्व काही त्या अपार प्रेमाने करीत असत. आश्रमात जो कोणी पाहुणा आला तो कधीही उपाशी परत गेला नाही, कधीही रिकाम्या हाताने निघून गेला नाही. माता अनुसूयांच्या तपशक्तीचे सामर्थ्य इतके महान होते की साक्षात भगवान सूर्य तिच्या पुढे नतमस्तक व्हायचा, अग्नी तिच्यापुढे शीतल व्हायचा आणि पंचमहाभूते त्यांच्या शापाच्या भीतीने थरथर कापायची. अशा या ऋषीपत्नी माता अनुसूयेच्या गुणांचा उल्लेख देवर्षी नारदमुनींनी वैकुंठामध्ये केला. देवी लक्ष्मी, देवी पार्वती आणि देवी सरस्वती या तिन्ही देवता माता अनुसूयेच्या पतिव्रतेचा महिमा ऐकून चकित झाल्या. त्यांनी आपल्या पतींना म्हणजेच देवता ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांना याविषयी सांगितले. तेव्हा त्रिमूर्ती म्हणाले, माता अनुसूयेचे व्रत किती प्रखर आहे हे आम्ही जाऊन पाहतो. आणि देवता मानवी ब्राह्मणाचे रूप धारण करून पृथ्वीवर आगमन केले. दुपारचे प्रखर ऊन, अत्री ऋषींच्या आश्रमात या तीन तेजस्वी ब्राह्मणांचे आगमन होते. ऋषीपत्नी माता अनुसूयेने त्यांना प्रणाम करून त्यांना आसन देते, त्यांचे चरण प्रक्षालन करून त्यांना भोजन वाढतात. त्यावेळी हे अतिथी एक विचित्र मागणी करतात. अहो देवी, आम्ही तुमच्या हातचे भोजन तर घेऊ, पण तू आम्हाला नग्न होऊन वाढलं पाहिजेस. क्षणभर माता अनुसूयेच्या मनात विचार येतो, हे काही साधे ब्राह्मण नाहीत, ही माझ्या सत्वाची परीक्षा आहे. पण पतीवरील निष्ठा, मनाची शुद्धता आणि धर्मनिष्ठ निर्णय घेऊन त्या पती अत्रिमुनी ध्यान करत असलेल्या स्थानी धाव घेतात आणि सर्व सांगतात. अत्रिमुनी ध्यानातून बाहेर न येता अंतर्ज्ञानाने सर्व जाणतात आणि ते म्हणतात, या ब्राह्मणांवर हे गंगोदक शिंपड, जे होईल ते मंगलच होईल. माता अनुसूया हातात पंचपात्री घेऊन बाहेर येते, त्या ब्राह्मणांवर गंगोदक शिंपडते. तिन्ही ब्राह्मण लहान बालकात रूपांतरित होतात. रडणारी निरागस बाळे माता अनुसूयेच्या मांडीवर येतात. ती त्यांना स्तनपान करवते आणि प्रेमाने झोपवते. आणि तीनही देव बालरूपात अत्री ऋषींच्या आश्रमात राहू लागतात. अनेक युगे उलटतात. नारद मुनी देवी लक्ष्मी, देवी पार्वती आणि देवी सरस्वती यांना हे सारे सांगतात. या देवतांना मोठी काळजी पडते आणि मोठा प्रश्न पडतो की आपल्या पतींना स्वगृही कसे आणावे. या चिंतेने या देवता माता अनुसयेच्या आश्रमात येतात. त्या नम्रतेने मातेला विनंती करतात की आमच्या पतींना त्यांच्या मूळ स्वरूपात परत आणावे. ऋषीपत्नी अनुसूया आपल्या पतींना विचारते, तेव्हा अत्रिमुनी तिला पुन्हा गंगोदक देतात. अनुसूया या बालकांवर तीर्थ शिंपडतात आणि क्षणात ब्रह्मा, विष्णू आणि महेश त्यांच्या तेजस्वी दिव्य रूपात प्रकट होतात. ब्रह्मा, विष्णू, महेश हे माता अनुसूयेवर प्रसन्न होतात आणि म्हणतात, हे सती, इच्छित वर माग. माता अनुसया त्यांना प्रार्थना करते, हे देवांनो, तिघांनी एकरूप होऊन पुत्ररूपाने माझ्या घरी जन्म घ्यावा. देव तथास्तु म्हणतात. हाच तो क्षण होता दत्त जयंतीचा, ज्या क्षणी भगवान दत्तात्रय पृथ्वीवर अत्री अनुसूया ऋषी यांच्या घरी अवतरित झाले. श्री दत्तात्रय हे निर्गुण निराकार तत्व असूनही दत्त संप्रदाय सगुणोपासनेवर आधारित आहे. गुरुभक्ती, योगमार्ग, ध्यान, अनुष्ठान, नामस्मरण आणि सर्व भूतेश्वर भाव हेच दत्तमार्गाचे मुख्य तत्व. गुरुपरंपरेचं अनुसरण आजही लाखो भक्त पारंपरिक रीतीने करतात. अशा या दिव्य, चमत्कारी आणि आदर्श पतिव्रतेच्या घरात त्रिमूर्तींचे एकरूप अवतार म्हणजे श्री दत्तात्रय होय, जे जगाच्या कल्याणासाठी प्रकट झाले. श्री दत्तांचा जन्म सोहळा आजही मार्गशीर्ष शुक्ल पौर्णिमेला मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. ही होती भगवान श्री दत्तात्रेयांच्या जन्माची अद्भुत, भक्तिमय आणि प्रेरणादायी कथा. मार्गशीर्ष महिन्यात दत्तभक्तांसाठी ही कथा म्हणजे जणू अमृतच आहे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या भक्तिमय व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आजपासून सर्वांनी श्री गुरुदेव दत्त हा नामजप नियमित एकशे आठ वेळा करण्याचा संकल्प करूया. धन्यवाद.